श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंदी जाओ. तर आज मी इथे देवघरामध्ये पहिली देवपूजा करणार आहे. म्हणजे काल देवपूजा केली होती तेव्हा देव चौरंगावरतीच होते, फक्त देवांची मांडणी केलेली होती मी इथे. तर आज प्रॉपर जी देवपूजा असते, जी की मी दररोज नियम वगैरे पाळून देवपूजा करते आणि आज मी कोणकोणते नियम देवपूजेमध्ये पाळते तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि देवपूजा पहिली गोष्ट तर मला तुम्हाला सांगण्यात खूप आनंद होतो आहे की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी खूप दिवस वाट बघितली. मला खूप इच्छा होती की माझी जी मस्त छान अशा मंदिरामध्ये देवपूजा करताना मला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आज ते माझं स्वप्न पूर्ण होत आहे. आणि स्वामी नवीन देवघरमध्ये खूप छान दिसत आहे. ते लाईटिंग वगैरे तेव्हा मस्त वाटतं जेव्हा लाईटिंग वगैरे लावली. तर आता इथे मी सगळ्यात अगोदर सगळे जे देव आहे ते एका ताटामध्ये काढून घेतले आणि स्वामींनाही बाहेर ठेवलं मी देवघराच्या, कारण की तिथे छान असा डिझाईनचा जो मी देवघरासाठी कपडे आणले आहेत ते आथरायचे होते मला. सगळं व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आणि आज प्रॉपर देवपूजा करायची होती मला, जे की मी नेहमी करते आणि खूप आनंद होत होता मला ही देवपूजा करताना. पहिल्यांदा असं होत होतं की देवपूजा खूप मनापासून केली मी आज, म्हणजे पण दररोज तर करते पण आज जरा जास्तच मनापासून देवपूजा केली. आणि इथे सगळ्यात अगोदर मी स्वामींना सजवायचं काम करत होते. स्वामींना त्यांच्या जागेवरती ठेवलं. स्वामी मस्त असं देवघरामध्ये नरम कपडे असले ना की छान वाटतं देवघर आणि देवही आरामात त्यावरती बसतात. इथे स्वामींना मी अगोदर स्वामींसाठी जो रुमाल आहे माझ्या हातामध्ये तो स्पेशल मी स्वामींसाठीच केलेला आहे, कारण की मूर्तीला कुठलेही वस्त्र वगैरे जे आहे कडक असे ते लावायला नाही सांगितलेले आहे. त्यामुळे मी असंच नरम कपड्यानेच सगळी स्वामींची मूर्ती आहे ती स्वच्छ करून घेत असते. मूर्ती वगैरे सगळं स्वच्छ, कारण की आपण दररोज गंध वगैरे लावतो आणि ह्या मूर्तीला मी कोणत्याही प्रकारचं केमिकल लावत नाही. हिना अत्तरही मी फुलांना लावून स्वामींजवळ ठेवते. मूर्तीला मी हिना अत्तरही लावत नाही, कारण की ह्या मूर्तीवरती डाग पडण्याची शक्यता आहे त्यामुळे. आणि बऱ्याच जणांनी विचारलं होतं की ही मूर्ती कुठून घेतली, तर मी लवकरच त्यांचा ॲड्रेस वगैरे सांगन. पहिली ही मूर्ती मी शीतलताईंकडून घेतली होती, स्वामी मूर्ती आर्ट यांच्याकडून घेतली होती. आणि ही मूर्ती मी म्हणजे माझ्या मैत्रिणीकडून घेतलेली आहे आणि छान अशी मूर्ती आहे स्वामींचं, म्हणजे असं वाटतं की साक्षात स्वामीच बसलेले आहे समोर, एवढी सुंदर मूर्ती आहे. मूर्तीच्या अजूनही भरपूर व्हरायटी आहेत, पण ह्या मूर्तीत जी गोष्ट आहे ना ती बाकी कुठल्याच मूर्तीत मला स्वामींचे रिअल जे हावभाव आहे ते मला फक्त ह्याच मूर्तीत दिसले आणि खूप शोधून शोधून ही मूर्ती मला भेटली आहे.
त्यामुळे खूप सुंदर आहे. आणि आपला स्किनचा जो ओरिजिनल कलर असतो ना त्याच टोनमध्ये ही मूर्ती आहे, त्यामुळे अजूकच सुंदर दिसते. आणि इथे स्वामींना जो अष्टगंध आहे तो मी लावत होते आणि जो अष्टगंध आहे तो मी जास्त नाही लावत, थोडा थोडाच लावते. अरे अष्टगंधाचेही डाग पडू शकतात मला तरी असं वाटतं, त्यामुळे मी थोडं थोडंसं अष्टगंध स्वामींना लावत असते. इथे अष्टगंध लावलं, दोन अष्टगंध आहे माझ्याकडे, एक रेड कलरमध्ये आहे आणि एक येल्लो. तर अगोदर जो येल्लो लावते मी आणि त्यानंतर छोटासा रेड कलरमध्ये टिक्का लावते, मग छान वाटतात स्वामींची मूर्ती आणि सगळे देवी देवताही खूप छान वाटतात. तुम्ही बघू शकता समोर किती गोड दिसत आहेत स्वामीचा असं सजवल्यानंतर. आणि यानंतर स्वामींना वस्त्र वगैरे घातली ना तर स्वामींचं रूप अधिकच खुलून दिसतं. पण आज मी स्वामींची सगळी वस्त्र जी आहे ती धुवून काढली आहे, त्यामुळे मी स्वामींना काही वस्त्र वगैरे घातले नाही आज. फक्त आता छान धुवून वगैरे काढले की दररोज धुतलेले वस्त्र स्वामींना घालावे असं तरी मला वाटतं. आणि त्यानंतर सगळ्या देवी देवतांची जी पूजा वगैरे आहे ती. आणि अजून एक प्रश्न आला होता की पादुकांना तुम्ही दररोज अभिषेक घालतात का? तर नाही, मी पादुकाला दररोज अभिषेक घालत नाही, कारण की त्या वटवृक्षाच्या पादुका आहे त्याला दररोज अभिषेक चालत नाही. ज्या दिवशी मी पादुका आणल्या होत्या घरी, ज्या दिवशी आल्या त्या कुरिअरनी, तेव्हा फक्त मी अभिषेक घातला होता पंचामृतने आणि स्वच्छ पाण्याने फक्त. त्यानंतर मी अजूनही अभिषेक घातलेला नाही आहे पादुकावरती, फक्त दररोज त्याला व्यवस्थित पुसून अष्टगंध वगैरे लावत असते मी, बाकी काहीच करायची नाही. पादुकांची पूजा, धूपदीप ओवाळायचा आणि आपली जी रेग्युलरची सेवा आहे ती करायची, एवढंच मी करत असते. भरपूर जणांना असं वाटतं की पादुका घरात असल्या की भरपूर असे नियम पाळावे लागतात, पण नाही, देवाच्या नियमांना कधी घाबरायचं नसतं. देव सेवेचा भुकेला असतो ना की नियमांचा. आणि तुम्ही नियम पाळून जर नियमांच्या अभावी जर घाबरून नियमांना घाबरून जर तुम्ही सेवा करत नसतील तर मग काही हे नाही आहे, कारण की नियमांना घाबरायचं नाही, आपली जी सेवा आहे ती करत राहायची. त्यामुळे आता इथे सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलं आणि आता सध्या थंडी आहे त्यामुळे मी देवतांना जे आहे ते कोमट पाणीच करून घेते, कारण की आपण थंड पाण्याने आंघोळ करत नाही, मग देवतांना कशी थंड पाण्याने आंघोळ घालेल, त्यामुळे थोडंसं कोमट पाणी करून घेत जा दररोज. मीही कोमट पाण्यानेच अभिषेक घालते आणि स्वामींचा मूर्तीचा नित्य अभिषेक करणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या घरी छोटी पितळेची मूर्ती असेल तर दररोज स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करत जा. ही खूप मोठी सेवा आहे की स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करणं. आणि ही सेवा मी दररोज करते. माझ्याकडून सध्या नाही कुठली सेवा झाली तर ही स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक दररोज करते म्हणजे करते. मोठ्या मूर्तीला तर अभिषेक दररोज घालत नाही मी, फक्त गुरुवारी घालते. आणि इथे सर्व देवी देवतांना अलंकृत केलं छान असे येलो अष्टीगंध, रेड अष्टीगंध लावला आणि किती सुंदर दिसत आहे देव, तुम्ही बघू शकता. माझ्याकडे एक कुलदेवीचा टाक आहे आणि काही पितरांचे टाक आहे. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं तुम्ही पितरांचे टाकही ठेवतात का, तर हो, आमच्याकडे पितराचे टाक देवघरामध्ये ठेवतात आणि पूजतात त्याला.
तर इथे मीही ते ठेवलेले आहे आणि लवकरच एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की गुरुचरित्र पारायणही दत्त सप्ताहामध्ये झालं नाही तर तेही आता करायचं आहे. आणि आता स्वामी कधी योग आणतील, लवकरच आणतील, कारण की तयारी तशी माझी चालू आहे कुलदेवीच्या याची गुरुचरित्र पारायणाची. तर मला गुरुचरित्र पारायणही करायचं आहे. बघू आता हळूहळू कशी सेवा होते. आणि बऱ्याच जणांनी विचारलंही हे पण की तुमच्या कळशाला एवढा मोठा कोंब कसा आला, तर तो नारळ सतत ओला असतो आणि मी जेव्हा पण मंगळवार शुक्रवार नारळाला स्वच्छ धुवून काढते, मग तो सतत ओला असल्यामुळे छान त्याला कोंब येतात. आणि ते हा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा जो फोटो आहे तो मला प्रचंड आवडतो, कारण इतका सुंदर फोटो येतो. तो मी मिशोवरून घेतलेला आहे. मिशोवर तुम्हाला स्वस्त मिळून जाईल, 200-300 रुपयाला मिळून जाईल तो फोटो. आता मी तेव्हा 200 रुपयामध्ये घेतला होता आणि खूप सुंदर दिसतो. कोणतीही लक्ष्मीची जी पूजा वगैरे असते तेव्हा मी हाच फोटो वापरते, दुसरा आता वापरतच नाही, कारण की ओरिजिनल जी कोल्हापूरची लक्ष्मी तिचाच तो फोटो आहे. त्यामुळे मी दुसरा फोटो कोणताच वापरत नाही. हाच फोटोचं मी आता पूजन वगैरे करते आहे. छान फोटो आहे. सगळ्या देवी देवतांना फुल वाहिली आणि मग फुलं वगैरे वाहिली की देवघर एकदम छान दिसतं. आणि धूप दाखवला देवांना, हे दररोजच आहे. मी धूप दाखवताना एकदा तारक मंत्र म्हणत असते, स्वामी समर्थ नामाचा गजर करत असते घरात. आणि घरात दररोज घंटानाद हा झालाच पाहिजे, तर त्यामुळेच मी ही प्रक्रिया करते. आणि ही काही आरती नाही आहे, फक्त धूप देवांना दाखवणं आहे. तुळशीलाही सेम असंच करायचं आणि त्यानंतर सुरू होते ती आरती. आरती ही दररोज तुमच्या घरामध्ये झालीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आणि आरत्याचं फळ जे आहे ते खूप अगणित आहे. मी सगळ्यात अगोदर गणपतीची आरती घेते, त्यानंतर स्वामींची आणि देवींची. ह्या तीन आरत्या माझ्या कंटिन्यू असतात. आणि त्यानंतर तुम्ही देवपूजा झाल्यावर देवघर बघा किती छान दिसतं आहे आणि खूप छान वाटतं. आणि स्वामींना मी नेहमी पाणी वगैरे सगळं ठेवते, चहा, स्वामींचं स्नान वगैरे झालं की चहा पाणी, त्यानंतर जेवण स्वयंपाक झाला की जेवणाचा नैवेद्य असतो. तर असं असतं माझं दररोजची जी देवपूजा आहे त्याचा नित्यक्रम असाच असतो. आणि देवपूजा झाल्यानंतर मी तुळशीची पूजा वगैरे करत असते. तर हीच आहे माझी डेलीची देवपूजा. कशी वाटली नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.